नमस्कार मंडळी, advikashinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण घावन हे नेहमी खातच असतो, तर त्यामध्ये थोडंसं आपण ॲडिशन करूयात. तर इथं मी 1 ते 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक पाव वाटी रवा घातलेला आहे. त्यानंतर गाजर आणि बीट हे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची, हळद, मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट हे टोटली ऑप्शनल आहे, कारण इथं जी मी हिरवी मिरची घेतलेली आहे थोडी कमी तिखट आहे, त्यामुळे मला ते लाल तिखट वापरावं लागलेलं आहे. त्यानंतर जसं आपण घावणाला पीठ भिजवतो त्याप्रमाणेच आपण पातळसर असं पीठ भिजवायचं आहे आणि ते आपण 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा चांगला फुगेल. तर 10 मिनटानंतर आपण ते घावण छान तव्यावरती काढून घ्यायचं आहे. जसं आपण घावण काढतो त्याप्रमाणेच आपण ते बॅटर घालायचं आहे. थोडं वरून तेल सोडायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर असं छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आपण दोन्ही साईडून, आणि खायला देखील उत्तमच लागतात, चव देखील छान लागते. तर हे टिफिनलासुद्धा द्यायला तुम्हाला अगदी चांगला ऑप्शन आहे असं म्हटलं तरी चालेल. आपण त्यासोबत खोबऱ्याची हिरवी चटणी किंवा आपला सॉस असेल तर त्याच्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता आपली ही छान अशी घावण तयार झालेली आहेत, छान अशी मऊ लुसलुशीत होतात. छान असं चहासोबत खाण्यासाठी सुद्धा हे तुम्ही करू शकता. तर मी इथे हे चहासोबत खाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.